तुमच्यासाठी लढा लागले, त्यांच्यावर आरोप करणं ही असे फेसबुक व्हॉट्सअप करणं खूप चुकीचं आहे. तुमची मानसिकता मी पण समजू शकतो बरं का, खरं सांगतो. आपल्या घरातलेच माणसं निघाले, आपली किती बदनामी व्हायली आहे.
त्यामुळे दबलो आम्ही.
कोण तर तुम्हाला येऊन भरवतंय, आता तुझ्या बायकोला अटक करते,
नाही नाही, त्यामुळं दबलो नाही.
ऐका, तुझ्या बायकोला अटक करते, आता तुझ्या भावाला अटक करते. बघ, पोरग तर गेले, बायकोची बदनामी व्हायली. ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागले, नक्की व्हायला लागले. पण याच्या पुढे जाऊन तुमचा मुलगा वारलाय, त्याचा मर्डर झालाय, त्याचा ऍक्सिडेंट झाला असता तर एवढे लोक जमले नसते आणि बोलले नसते. त्याचा मर्डर झालाय, चूक नसताना झालाय. बरं, दुसरी गोष्ट, जी पोलिसांनी अटक केली आहे, पोलिसांनी ज्यांना अटक केली आहे ती उगाचच अटक केली आहे का हो? तुमचा मुलगा तुमच्या पुतण्याच्या गाडीवर बसलेला व्हिडिओमध्ये दिसला, त्याचा चाकू घेताना व्हिडिओमध्ये दिसला, त्याला भेळ चारताना व्हिडिओमध्ये दिसलाय. आणि तुमच्या घरच्यांशी त्याचा अनैतिक संबंध आहे असं गावातल्या कुठल्या माणसानं सांगितलेलं नाही, तुमच्या घरातल्या माणसानं सांगितलंय, तुमच्या घरातल्या माणसानं सांगितलंय. हे आम्ही कोण सांगितलेलं नाही, आम्ही चौकशी केली आहे गावातल्या लोकांकडं. गावातले लोक म्हणाले की बळीची बायको अशी नाही, असं कुठलीही घटना घडलेली नाही. ह्या घटनेच्या म्हणजे ह्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायला लागलेलं आहे असं गावकरी म्हणाले, गावकरी म्हणाले. आणि तुम्ही काय म्हणाला माहित आहे का? माझ्या बायकोची बदनामी व्हायली आहे, माझ्या घरच्यांना अटक व्हायली आहे. तुमच्या घरच्यांनी जर तुमच्या मुलाला मारला असेल तर तुम्ही त्यांना घरचे कसं म्हणता? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला की तुम्ही त्यांना कसं काय घरचे म्हणता, त्यांना पुतणे कसं म्हणता? जी तुमच्या बायकोची इज्जत खातात, तुमच्या बायकोवर नाही नाही ते आरोप करतात, तुमच्या मुलाला घेऊन जातात, दिवसा ढवळ्या नरडं कापतात, मर्डर करून टाकतात.
तुम्हाला नाही का वाटत की आपल्या मुलाला ज्यांनी मारलंय त्याला फाशी वारली झाली पाहिजे? आणि तुम्हाला खरं सांगतो गावकरी बंधूंनो, हा एका माणसाचा हात नाही आहे, ह्याच्या पाठीमागं फार मोठं षडयंत्र आहे, फार मोठं षडयंत्र आहे. आम्ही जी मागणी करायला लागलोय आपल्या गावकऱ्यांच्या बाजूनं, हा CID कडे तपास गेला पाहिजे. कदाचित आता तुम्हाला एक घटना मी सांगतो. मंगळवेढ्यामध्ये गेल्या 4-5 वर्षापूर्वी अशीच घटना घडली, अशीच घटना घडली. तर तुम्हाला सांगतो, तपास लागना, त्या मुलाचा पण असाच एका शेतामध्ये मृतदेह मिळाला शिवशरण तसरा. तो तपास फिरवायसाठी त्याच्या चुलत भावाला अटक केलं, त्याच्या चुलतीबरोबर तिचे अनैतिक संबंध दाखवले, असंच आंदोलन केले. त्या शिवशरण कंपनी पण गावाला असंच म्हणले, थांबा तुम्ही. आता तुम्हाला सांगतो, ते प्रकरण दबलं गेलं, पैसे खाणारे खाल्ले आणि ते बाळ हाकनाक मेलं. बळीची इच्छा आहे का? बळीने जाहीर करावं सगळ्यांसमोर की साहेब आमचा मुलगा मरू द्या. आणि आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, ही गोष्ट झाली आता भावनेची गोष्ट, कायदेशीर पण सांगतो. तुम्ही फिर्याद दिली आहे, तुम्ही फिर्याद दिली आहे, पोलिसांनी तपास केला, गुन्हा दाखल झालाय, आम्ही थांबलो, तुम्ही पण गप्प बसलो, तर कायदेशीर गोष्ट थांबत नाही, ते प्रकरण कोर्टात जाणारच. तुम्ही जरी म्हणलो ह्यानं खलास केला नाही, तुम्ही जरी फिर्यादीमध्ये तुम्ही होस्टाईल झालो, तरी सुद्धा ती CCTV footage खोटं बोलत नाही, तो व्यापारी खोटं बोलू शकत नाही, तो अधिकारी खोटं बोलू शकत नाही. त्याचा कुठल्या चाकून गळा खलास केलाय त्याच्यावरचे रक्ताचे डाग आणि त्या चाकूवरचे रक्ताचे डाग आणि त्याच्या कपड्यावरचे रक्ताचे डाग एकच आहे, असं डॉक्टर एकच आहेत आणि ते वेगळे वेगळे आहेत असं डॉक्टर खोटं बोलू शकत नाही, बोलू शकत नाही. ही प्रक्रिया आता पुढे गेली आहे.
कुठे गेले? आम्हाला तुम्ही जरी मुसक्या तुम्हाला कोण तुमच्याशी काय सांगितलं आणि काय केलंय आणि काय ते तुम्हालाच माहीत, आणि तुम्ही आम्हाला गप्प बसवालाय. गप्प आम्ही बसतो, तुम्ही पण गप्प बसा, पण एक लक्षात घ्या, कायदा गप्प बसणार नाही, कायदा गप्प बसणार नाही. तुम्हाला वाटत असेल कायदा गप्प बसेल, तुम्हाला वाटत असेल माझा पुतण्या सुटाव, जरूर सोडा हो, पण एक लक्षात घ्या, गेले 8-15 दिवस या गावच्या लोकांनी आपली मुलं रस्त्यावर सोडली नाहीत, शाळेला जायला न्यायला स्वतः चाललेत. याचीही चाड आपण ठेवली पाहिजे असं मला वाटतं. आपण जर हा बघा, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतंय. आज बळीचं झालंय, बळी गप्प बसलाय. उद्या जर गावातलं दुसरं कोणाचं काय झालं तर कोणाला बळीला धरायचं का दोषी आपण सगळे? कारण बळी तर आता गाव सोडून सासूरवाडीला जायला निघालाय, याचीही चौकशी झाली पाहिजे. का बरं सासूरवाडीला निघालाय अचानकच? आपण आपल्या जीवाच्या आकांताने लढा लागलोय,
अहो साहेब, सगळं गाव ही फिरत होतं हुडकायला हे.
जीवाच्या आकांताने लढा लागला, आणि हा म्हणतोय की तुमच्यामुळे माझा जीव चाललाय. आपण त्याला काय करायला लागलोय? आपण त्याला न्याय द्यायला लागलोय. खरं सांगतो गावकरी मित्रांनो, आपण त्याला न्याय द्यायला लागलोय. आपण कुठलं पाप करायला लागलो नाही, आपण त्याला न्याय द्यायला लागलो. याच्या उपर पण मी सांगितलेल्या दोन्ही गोष्टी आहेत. आम्हाला थांबवू शकता, कायद्याला थांबवू शकत नाही. तुम्हाला जर वाटत असेल आता मी थांबवू बळी, तरी असं होऊ शकत नाही. गुन्हा दाखल झालाय, कोर्ट विचारणार आहे.
ज्याने केले त्याला जरूर फाशीची शिक्षा
आम्ही ऐकता का नाही? आम्ही पण ऐका, आम्ही पण ज्यानं केलाय त्यालाच फाशीची शिक्षा मागणी करायला लागलो. आम्ही सांगालो नाही बळीच्या दुसऱ्या भावाला अटक करा. बळीचा दुसरा भाव पोलीस स्टेशनमध्ये काय काय करलाय त्याचे रिपोर्ट ऐका लागलो ना, येडं होसाल. एक लक्षात घ्या, वाईट असते ना सगळ्या गावाला कळतंय आणि शेवट आपल्याला कळत असते. आम्ही काय तुम्हाला मारायला निघालो नाही, तुम्ही मराव आणि आम्ही जिवंत राहाव अशी आमची इच्छा नाही. पण तुमच्या मेलेल्या पोराला न्याय द्यायचं का नाही तुम्ही ठरवा, आम्ही काय ठरवणार?
मग हे आपण असं, आपण खरं सांगतो, आपण आई बापाला त्या मुलाला जन्म घालायला लायकीचे आहोत का, ही विचार करायची वेळ आहे बघ. अहो अख्खं गाव तुमच्या बाजूने उभा राहायला लागले. शाळेचे शिक्षक शिक्षिका सगळ्या मला दोनदा फोनवर बोलले की काय करायचं म्हणून. कोण तर निष्ठुर व्हायला लागले, कोण तर तुमच्या मुलांना मारायला लागले. आणि एक लक्षात घ्या, गावकरी तुमच्या बाजूने उभारलेत, ते तुमच्यासाठी नाही त्यांच्या मुलांसाठी पण उभारले. ही घटना परत एकदा गावात घडू नये म्हणून उभारले. आणि तुम्ही जर ही घटनेला वेगळं वळण देऊन कुणाच्या तर दबावाखाली, कुणाच्या तर सांगण्यावरून अशा पोस्ट टाकत असाल तर ती चुकीचं आहे, चुकीचं आहे, अगदी चुकीचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या मुलाबद्दल जरा जरी, तुमच्या मुलाबद्दल जरा जरी प्रेम असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलाला न्याय मिळावा, तर मी तुम्हाला सांगतो, तुम्हीच आता तो केलेला मेसेज परत येत असताना मला तुम्हाला जे वाटतंय ते लिहून तुम्ही व्हॉट्सअप करणं आवश्यक आहे. कारण एक लक्षात घ्या, हा मेसेज जो असतो कायदेशीररित्या व्हॅलिड असतो. हजारो लोक, लाखो लोक वाचतात. तुम्ही जो आरोप केला सगळ्या लोकांवरती, गावकऱ्यांवरती, केलेल्या आंदोलकावरती, लोकांना असं वाटेल की आंदोलक काहीतरी वेगळं करतात का काय. तुम्हाला असं वाटायलंय का बळी की आम्ही काय तर करायला लागलो वाईट? खरं सांगा.
नाही, पण ज्यानं जी केलंय साहेब, जे आतमध्ये आहे ते त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
हा हा बर बर, मग आम्ही काय काम करालो, आम्ही काय करालो सांगा बरं, आम्ही काय करायलो सांगा, ही गावकरी काय करले सांगा. मी जाऊ द्या, मी काय कधीतरी येणार आहे जाणार आहे, तुम्ही काय हे गावकरी काय करले ते सांगा. तुम्हाला वाटे ना का हे तुमचे गावकरी या आमच्या आया बहिणी कधी घराच्या बाहेर न आलेल्या, रस्ता रोकोला आल्या, तुम्हाला वाटत नाही का?
याचा पण तुम्ही विचार करा. अहो, गावाने आतापर्यंत सुतक पाळलंय. एवढी मोठी जत्रा झाली, मी कित्येकांना विचारलो तर त्या जत्रेमध्ये आपल्या मुलांना घेऊन कुटुंब आलं नाही. त्या पाळण्यावाले निघून गेले, खेळणेवाले निघून गेले. 3 दिवसाची जत्रा एक दिवसात झाली. गावाने सुतक पाळलं, तुमच्यासाठीच पाळलं ना. त्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा आणि असं काहीतरी लिहू नका. हे बघा, तुम्हाला खरं सांगतो, कोणतर तुमच्या इमोशन्सचा गैरफायदा घ्यायला लागलाय, त्याला गैरफायदा घेऊ देऊ नका. आणि तीन तीनदा असं तुम्हाला गावात बसवावं आणि तुमचा अपमान करावा आणि तुम्हाला बोल विचार खडे बोल सुनावे आणि तुमच्याकडून काहीतरी वधवून घ्यावं, अशी वृत्ती आमची नाही, गावकऱ्यांची तर बिलकुल नाही. हे बसवण्या पाठीमागं तुम्ही टाकलेलं जी पोस्ट आहे, ती कोण टाकायला लावलंय तुम्हाला मी हे काय विचारणार नाही, कारण ही तुम्ही काय एवढं शहाणं नाही. तुम्ही वाचलंय का नाही गावकऱ्यांनी? बघा, काही स्वार्थी लोकांनी माझा मुलगा मृत पावलेला असताना सहानुभूती देण्याऐवजी आमच्या संगती राही काय नाही तर तू फाशी घे असे संघटनेचे लोक बोलतात. आम्ही कशाला म्हणू तुम्हाला फाशी घ्या? आम्ही म्हणले का कोण फाशी घ्या? हो बळी म्हणले का कोण?
माझ्याच म्हणलं फाशी घेतो.
ते म्हणले मला फाशी घेऊ वाटालय आणि ते लिहितात आम्ही फाशी घ्यायला लावा वाटलं, फाशी घ्या असं बोलतात. मग मग तुमच्या घरचे जर एवढं लढणार असतील तर आम्ही थांबू द्या का? सांगा तुम्ही.
ज्यानं केलं ना साहेब त्यांना होणारच आहे त्याचे.
ऐका की, अहो ऐका, मी काय म्हणालो, तुमची इच्छा आहे का आम्ही गावकऱ्यांनी थांबावं? तुम्ही एकटे तुमच्या घरचे लढणार आहात असं तुम्हाला वाटतंय का? तुम्ही तेवढे सक्षम आहे असं तुम्हाला वाटतंय का? अरे बाबानो, तुमचा तपास दुसरीकडे न्याहा लागलाय, तुमच्या घरच्यांची बदनामी करायला लागले. आम्ही तो तपास व्यवस्थित आणण्यासाठी काम करायला लागलो.
तुमच्या घरच्यांची बदनामी होऊ नये याच्यासाठी जीवाच्या आकांताने त्या SP साहेबाला जाऊन विचारा. त्या SP साहेबांनी बोलले की इसका फॉरेन्सिक पोस्टमार्टम हो गया है. मी त्या SP ना म्हणलो, साहब आप चुप बैठो, आपको मालूम नहीं है शायद, ये फॉरेन्सिक पोस्टमार्टम नहीं हो गया है, ये जनरल पोस्टमार्टम हो गया है. गावकरी आले होते, ह्यांनी होते. SP ला भांडलो. कशासाठी भांडलो? तो का आमचा दुश्मन आहे का? आणि एक लक्षात घ्या, गावकरींनी केलेल्या रस्ता रोकोमुळं
दुसरा आरोपी
दुसरा आरोपी आलाय, नाहीतर आला नसता.
एकावरच भागलो.
पहिला आरोपी म्हणत होता मीच मारलोय, मीच नेलोय, मीच मारलोय.
हां.
रस्ता रोको केलं, गावकरी सगळे आले, दुसरा आरोपी मिळाला.
अरे लगा गौर टाकाय कोणच नाही की गौरला कोणच आलं नाही.
आणि तुम्ही जर असा हातपाय गाळून काहीतरी बोलत बसलो आणि काहीतरी लिहित बसलो तर खरा आरोपी पळून जायचा.
मग काय उरकून ये देवळाकडे ये फास्टमध्ये.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, काय काय गोष्टी सार्वजनिक बोलता येत नाहीत, सगळ्या गोष्टी सांगता येत नाहीत. एक मोठा निर्णय आता 1-2 दिवसात होणार आहे पोलिसांचा, अजून एकाला अटक होणार आहे. तुम्ही जर असं करायला लागलो तर याचा फायदा गैरफायदा, फायदा नाही गैरफायदा घेतील. आणि तुमचं जे म्हणणं आहे ना, ज्यांना केलंय त्याला फाशी झाली पाहिजे, झालीच पाहिजे. म्हणून तुम्ही आम्हाला फासावर लटकवू नका, काय पण लिहून आणि काय पण बोलून. आणि असं बघा, तुमच्या सिंपतीसाठी, तुमच्या इमोशनसाठी लोक यावं, पर तुम्हाला असं बोलण्यात 10 लोकांत बोलण्यासाठी लोक येऊ नये. तुम्हाला तुमची शर्म वाटेल असं तुम्ही वागू नका. यावर पर तुम्हाला जो निर्णय घ्यायचा घ्या. मी तुम्हाला सांगतो काय, आता गावकऱ्यांसोबत समोरच सांगतो, ते जे गावकरी निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सुद्धा मान्य असेल. तुम्ही जर आम्हाला सांगितलात आपण गावकऱ्यांना थांबा, तुम्हीही थांबा, एका मिनिटात थांबू, खरंच थांबू.
मी काय थांबत नसतो साहेब. मी बसलेले सुद्धा आरोपी असू शकते.
ऐकता का नाही? बसलेला आरोपी तुम्ही बघितलाच की तुमच्या बरोबर फिरलेला माणूसच आरोपी निघालाय आणि त्यांच्या घरातलाच निघालाय.
घरातल्या माणसावर येत नाही म्हणजे.
म्हणून ह्याच्यासाठी एक सांगतो बळी, तुम्ही काहीही बोलणं बोलता गप्पपणे पोलीस ज्या ज्या वेळेस बोलतील बोलवतील तुम्ही जाणे येणे, ह्याच्यामध्ये डोक्यात राग घालून चालत नाही. की डोकं शांत ठेवून काम करावं लागतं, अगदी शांत ठेवून काम करावं लागते. आता तुम्ही मग आम्हाला हे लिहिलंय, एखाद्या माणसानं तुम्हाला कडून शिव्या दिलं पाहिजे, पण आम्ही शिव्या देणार नाही, तुमच्या मानसिकतेचा विचार करणार. तुम्ही जरी नाही म्हणलो तरी बाहेर तरी राहून तुमच्याकडे लक्ष ठेवणार, तुमच्यावर अन्याय होऊ नये म्हणून. आणि खोटे आरोप लावून कोण जर त्याला मारत असेल आणि आपण म्हणत असेल की आमच्या घरचेच आहे तर आता कसं करू, तर आम्ही अर्जुनाची भूमिका घेणार आहे बघा, श्रीकृष्णाची भूमिका घेणार आहे. अर्जुन म्हणाला सगळेच नातेवाईक लढू कसं? कृष्णाने त्याला सांगितलं लढणं तुझा धर्म आहे. आमच्या गावकऱ्यांचा पण लढणं धर्म आहे बघा, आणि आम्ही तुमच्या बाजूने राहणार. तुमची इच्छा असेल नसेल, त्या मुलाला न्याय द्यायचं कर्तव्य ज्याला ज्याला म्हणून वाटतंय त्या कार्तिकला न्याय दिला पाहिजे, त्याला त्यांनी ह्या न्यायासाठी लढलं पाहिजे. आम्हाला तर वाटतं पर्टिक्युलर न्याय मिळाला पाहिजे. बघा तुम्हाला जे बोललं त्या दिवशी का परवाच्या दिवशी, कालच की, कारण तुम्ही परस्पर जाऊन काय तर करत होता म्हणून बोललंय. ह्याच्यामध्ये आम्हाला काय तुम्हाला बोलून आम्हाला काहीतरी मिळवायचं किंवा पदक मिळेल अशातली गोष्ट नाही.